चला नमस्कार मित्रांनो, शेतकरी बंधूंनो व यूट्यूबमधील सर्व भाई बहिणींना व ताईंना माझ्याकडून मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. आणि हे बघा, आज आपलं प्रोडक्शन चालू झालेलं आहे. तरी कोणतं झालेलं आहे तरी मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, या प्रकारे आता आपण खाली खात टाकलेला आहे याला गोल आकारामध्ये 1 फुटाचा अंतर देऊन. ते बघा, त्या पण झाडाला मी टाकलेलं आहे खात, त्याला पण ते बघा तेवढं अंतर दिलेलं आहे. तरी आता ह्याचं प्रमाण कुण्या पद्धतीमध्ये कसं क्वालिटी आणि क्वांटिटी होती ते तुम्हाला मी उद्या किंवा परवाला तो ब्लॉक टाकणार आहे. आणि नंतर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं की हा झाड कसं तुम्हाला दिसलं आणि आता ह्या पोझिशनला हे झाड कसं दिसतंय हे बघू शकता तुम्ही. आणि मी 3 दिवसामध्ये किंवा 2 दिवसामध्ये तुम्हाला मी ब्लॉक टाकतो ह्या झाडांचं. पुन्हा नंतर पूर्ण आपलं म्हणजे काय कसे आता हा काय क्वालिटीमध्ये आणि नंतर झाली कोणती क्वालिटी ते मला तुम्ही मित्रांनो कमेंट करून सांगायचं आहे. आणि काही पण तुम्हाला प्रोडक्शन मी झाडामधूनच तुम्हाला सांगत जाईन आणि प्रोडक्शन मी झाडाबद्दलच आहे. शेतीमध्ये तुम्हाला शेतीवरच माझे तुम्हाला ब्लॉग बघण्यामध्ये येतील. आणि हा कसा वाटला ब्लॉग ते पण मला कमेंट करून सांगा. आणि आपल्याकडे अवेलेबल 500 झाडाची लागवड झालेली आहे. बघा, हे नवीन झाडाचे काम चालू आहे माझ्याकडे. आता बघा ह्याच्या म्हणजे ह्याच्या हे बघा, ह्या झाडाच्या भोवतालचं पूर्ण गवत ह्याकडचं त्याकडं आम्ही काढलेलं आहे. हे बघा, इथून जे झाडाचं जे बुड दिसतंय त्या बुडापासून पूर्ण आम्ही ह्याकडे त्याकडला लाईन आहे बघा, तिथपर्यंत काढून स्वच्छ केलेलं आहे. स्वच्छ करून आता आम्ही त्याला खाद देतोय. आता ह्याला फवारणी पण केलेली आहे मी, तुम्हाला फवारणीचा पण व्हिडिओ मागे टाकलेलाच आहे. आणि आता पण मी टाकत आहे खात, तरी याचं पण तुम्हाला व्हिडिओ टाकत आहे. तरी सर्वांना भरभरून लाईक करायला विसरू नका आणि असेच ब्लॉग बघत जावा, आपले एकदम क्वालिटीचे आणि क्वांटिटीचे असतात. तरी सर्वांनी लाईक कमेंट करायला विसरू नका. आता मी चालू करतो काम, तरी सर्वांना आवर्जून बघा आणि आवर्जून सर्वांनी लाईक कमेंट करायला विसरू नका. चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, धन्यवाद सर्वांना शेतकरी यूट्यूबमधील.